बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. नमस्कार.
नमस्कार.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूर मंडळाच्या वतीने व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस ला सन्माननीय श्री प्रदीपजी बनसोड यांच्या निवासस्थानी काही सणापूर्वी एका भगवंताचे नवे मासिक हवन कार्य पार पडले आणि त्या निमित्ताने या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे रचयिता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. दुःखी कष्टी गोरगरिबांचे कैवारी, मानवाला मानवता शिकवणारे, वाईट व्यसनातून प्रवृत्त करणारे, या दुःखी कष्टी मानवांना एका भगवंताचा निष्काम भावनेने परिचय करून देणारे व्यसन मुक्ती जनक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांच्या खांद्याला बाबांच्या भगवत प्राप्ती विधीमध्ये बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत. आईंना माझा नमस्कार. तसेच चर्चा बैठक म्हटलं तर अध्यक्षाची आवश्यकता असते आणि आजच्या या भगवत कार्याच्या बैठकीला अध्यक्ष म्हणून लाभले सन्माननीय श्री गिरधरजी रांगेवार साहेब, मार्गदर्शक नागभीड तथा माझे मार्गदर्शक या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे. सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या भगवत कार्याचे बैठकीचे संचालन करते म्हणून आमचे सहकारी सन्माननीय श्री नरेंद्र गोटेफळे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे. सर्वांना माझा नमस्कार. आणि व्यासपीठ मोठा आहे आणि वेळ कमी आहे, त्यामुळे व्यासपीठावरील बाबांचे सर्व सेवक सर्वांना माझा नमस्कार. या भगवत कार्याच्या बैठकीमध्ये उपस्थित सेवक सेविका, बाल सेवक बाल सेविका सर्वांना माझा नमस्कार.
अजी नमस्कार.
नमस्कार.
काही लोक झोपल्यासारखे आहेत, काही लोक चर्चाच करून राहिले आहेत, नाही का? आणि काही लोक फिरत आहेत. नळी फुंकले सोनारे आणि इकडून तिकडं गेले वारे. आज मला वाटते म्हणे बाबा, शब्द कसे होते बाबा, आज मला खंत वाटते म्हणे त्या गोष्टीचा की मी सेवकांना चाळीस वर्षात काही शिकवू शकलो नाही. दिव्यापरी जळून जळण्याची वेळ आली, तारुण्य आम्हा सेवकांना करण्याची वेळ आली. दिव्यापरी जळून जळण्याची वेळ आली, तारुण्य आम्हा सेवकांना करण्याची वेळ आली, तरी पण आम्ही जागलो नाही. म्हणून बाबांना व मार्गदर्शक साहेबांना या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक घेण्याची वेळ आली, चर्चा बैठक घेण्याची वेळ आली. नाहीतर काय गरज आहे? खंत वाटते म्हणे बाबा. आणि ही परिस्थिती आज आपण जागोजागी पाहून राहिलो. बैठकीला आल्यानंतर आपण काय करायला पाहिजे, बसल्याच्या नंतर काय घेतलं पाहिजे, आणि या पारडी या ठिकाणी आलो तर या ठिकाणी काय नेलं पाहिजे हे खूप महत्वाचे आहे. नंतर या ठिकाणी आमचे सहकारी घोलर साहेबांनी सांगितलं आहे की परिवारात एकता नाही, आई वडिलांना मुलं ऐकून राहिले नाही, पती पत्नीच्या पटून राहिलं नाही, आणि हा मार्ग व्यक्तिगत नाही. बाबा म्हणायचे हा मार्ग व्यक्तिगत नाही म्हणे, हा पारिवारिक मार्ग आहे. मार्गदर्शकाकडे आपण जातो तेव्हा मार्गदर्शक सांगतात की परिवारात जरी एकता असेल तरच तुम्हाला मार्ग मिळेल, अन्यथा मार्ग मिळणार नाही, कारण हा मार्ग व्यक्तिगत नाही. मग परिवारात चार लोक आहेत, तर चारही लोकांनी बाबांना दिलेल्या वचनाप्रमाणे आपण कार्य करायला पाहिजे, आपले आचरण करायला पाहिजे, आपण त्या बंधनाचे पालन करायला पाहिजे. नाहीतर घोलर साहेबांनी खूप सुंदर सांगितलं की मुला चुका करून राहिल्या आणि परिवारातल्या लोकांना भोगावं लागून राहिलं, हे सत्य गोष्ट आहे. घोलर साहेबांनी प्रत्येक पाणी या ठिकाणी खूप सुंदर सांगितलं आहे.
हे वास्तू परिस्थिती आहे. कारण व्यक्तिगत मार्ग असता तर त्या गोष्टी झाल्या नसत्या. पारिवारिक मार्ग आहे म्हणून परिवारातल्या प्रत्येक सदस्यांना नियम आणि बंधन लागू आहे. मग परिवारातील प्रत्येक सदस्यांचे कर्तव्य आहे की आम्ही परमेश्वराला वचन दिलं, त्या वचनात जीवनात आम्ही कसं चालतो, कसं आचरण करतो, कोणा विचाराने जीवन जगतो, हे प्रत्येकांच्या तपास करण्याचे कर्तव्य प्रत्येकांचं आहे. की सकाळी विनंती केली तर सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये आपण दिलेल्या वचनाप्रमाणे वागतो का, कुठे चुकतो आहे आणि कशा कोणत्या चुकीमुळे आपल्या मागे कर्मभोग लागतो आहे. लक्ष चौऱ्याऐंशी भोग येऊन भोग आपण या मार्गावरती आलो. बहु चतुराई केली, या मार्गाची निदान अवस्थी केली आणि लक्ष चौऱ्याऐंशी भोग येऊन भोगलो आणि त्यानंतर या मार्गावर आलो. मानव लाख करे चतुराई, मानव लाख करे चतुराई, कर्म की गति नहीं चली रे मेरे भाई. दुख के कारण दर दर की ठोकर खाया है और लक्ष चौरासी भोग येऊन घूमकर मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी के पास आए हैं, मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी के पास आए हैं. कारण एक योनी फेरासाठी लक्ष चौऱ्याऐंशी भोग येऊन भोगावं लागतं. म्हणून संतांनी म्हटलं आहे की एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि तेव्हा लागल वारा मानवाचा. मग मानव जन्म मिळाला आहे तर आपल्या मानवाने मानवासारखं वागलं पाहिजे आणि बाबांनी जो तत्व दिला त्या तत्वाप्रमाणे आपल्याला अंतिम क्षणी मोक्ष प्रदान झालं पाहिजे. कारण बाबांनी तत्व दिलं, त्या तत्वात बाबांनी सांगितलं आहे जे तत्व परमेश्वराकडून बाबाला मिळालं, दुःखदारी दूर करते उद्धार. दुःख म्हणजे या मानवावर या जीवावर असलेले, दारी म्हणजे गरिबी आणि उद्धार म्हणजे मोक्ष प्राप्ती. जोपर्यंत या मार्गाच्या सेवकाचं जीवन, सेविकांचं जीवन त्यागी होणार नाही, तो सेवक ते सेविका त्यागमय जीवन जगणार नाही, तोपर्यंत त्याला मुक्ती नाही म्हणे बाबा. म्हणून या मानव धर्माचा मुख्य उद्देश आहे त्याग. त्यागाशिवाय परमेश्वरी प्राप्ती होऊ शकत नाही, हे शक्य नाही. नाहीतर सकाळी विनंती आणि सायंकाळी प्रार्थना करतो आणि दिवसभर कचरा खातो आणि कचराच बघतो, काही साध्य होणार नाही. बाबा म्हणायचे कचरा खात्या म्हणे दिवसभर आणि कचराच बघत्या म्हणे. तत्व शब्द नियमांना तुम्ही कचरा डावललं म्हणे.
मग शब्द कसे आहेत महान त्यागी बाबा जुमदेवचे आणि आम्ही कसं वागता आहो हे परिस्थिती आज गोल्लर साहेबांना माहित आहे, त्यामुळे ते वाक्य या ठिकाणी साहेब बोललेले आहे. सेवक जाग जाओ, जागने की बारी आई है. सेवक जाग जाओ, जागने की बारी आई है. अभी नहीं जागोगे तो कभी नहीं जागोगे, अभी नहीं जागोगे तो कभी नहीं जागोगे. देर करने से भला सुधार करो, सुधरने की बारी तुम्हारी हमारी आई है. वेळ दवडू नका, आजही वेळ आहे, आम्हाला जागायचं आहे. बाबांनी म्हटलं ज्याच्या इमान नाही म्हणे त्याने आज इमान उभा करावा म्हणे, मी त्याला साथ देतो म्हणे. हे बाबांचे शब्द आहे. म्हणून कालपर्यंत जरी आपला इमान नसेल, आपण जागृत नसेल, पण आज जरी आपण आपला इमान जागृत केला आणि इमानीद्वारे कार्य केले तरी बाबा आपल्यास मदत देण्यास तयार आहे. बाबांचे वाक्य आहे. म्हणून जागो जाओ सेवक. तर आगे तो तूफान आने वाला है. सभी को वाक्य रचना पता है, सभी को वाक्य रचना पता है, फिर भी हम जाग नहीं रहे. ये शोशांकिता की बात है. सर्वांना सर्व माहित आहे, परंतु आम्ही कार्य व्यवस्थित करून आलो नाही. हे आमचं कर्मभोग आमच्या मागं लागल्याशिवाय राहणार नाही, हे बाबांचे वाक्य आहे. बरेचसे बरेचसे प्रश्न करतात, त्याच्यातील एक प्रश्न आहे, त्याच्यात थोडक्यात विचार आहे की बऱ्याचशा सेवकांचे मला फोन येतात, साहेब हा प्रश्न, त्या प्रश्नाचे उत्तर कसं आहे, त्या प्रश्नाचे उत्तर कसं आहे. तर मी त्यांना माझ्या विचाराप्रमाणे मी त्यांचे समाधान करण्याचे प्रयत्न करतो. मला तर काही समजत नाही, ना हंसकर सीखे है ना रोकर सीखे है, हम ना हंसकर सीखे है ना रोकर सीखे है, जो कुछ भी सीखे है इस चर्चा बैठक के माध्यम से सीखे है, चर्चा बैठक के माध्यम से सीखे है. म्हणून समाधान करण्याचे प्रयत्न करतो, पटलं तर समाधान, नाहीतर मग दुसरं शोधा. तर त्याच्यातले एक, एक प्रश्न आहे की आपण कार्य करतो, आपण कार्य करत असतो, त्यागाचे कार्य करतो आणि त्या ठिकाणी नैवेद्य अर्पण करतो, भोजनाचा ताट ठेवतो. त्या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजी दौऱ्यावर असताना सेवकांचे प्रश्न बाबाला, सेवकांच्या प्रश्न बाबाला बाबाला प्रश्न केला सेवकांनी की बाबा, आपण नैवेद्य किंवा जेवणा अगोदर पात्राला प्रथम डावीकडून आणि नंतर उजवीकडून सरळ पाणी सारून आपण जेवण का बरं करता? सरळ पाणी का बरं सारता? बाबांनी त्या प्रश्नाचे उत्तर दिलं सेवकांना. बाबा दौऱ्यावर असताना बाबांनी सेवकांना उत्तर देते वेळेस सांगितलं, आपण नैवेद्य किंवा जेवणा अगोदर नैवेद्य किंवा जेवणा अगोदर ठेवलेल्या पात्राला दोन्ही बाजूंनी इतरांसाठी दोन्ही बाजूंनी इतरांसाठी बंद करून ठेवलेल्या ताटाला ताटाला नैवेद्याला प्रथम डावीकडून आणि नंतर उजवीकडून पाणी सोडल्याने समोरची बाजू समोरची बाजू प्रथम डावीकडून आणि नंतर उजवीकडून समोरची बाजू परमेश्वरासाठी मोकळी असते. परमेश्वरासाठी भगवंतासाठी ती बाजू मोकळी असते. आणि आपण जर परमेश्वराला प्रत्यक्ष जर भोज भोजनास बोलवलं केलं तर प्रत्यक्ष भगवान हाजीर होतो होतो असं बाबाच्या मार्गदर्शन त्या ठिकाणी सेवकांना मिळते आहे. बाबांनी उदाहरण घ्यायचे एक समजून सांगितलं. संतांचे उदाहरण त्या ठिकाणी बाबांनी दिलं की या ठिकाणी सेवकांना समजण्याकरिता बाबांनी संत नामदेव महाराजांचे उदाहरण दिलं की एक दिवस असा प्रसंग आला की संत नामदेव महाराजांचे वडील ते बाहेर गावी गेले असता त्यांना त्या ठिकाणी मुक्काम करण्याचा योग आला आणि संत नामदेव महाराजांच्या वडील वडिलांनी त्या ठिकाणी मुक्काम केलं आणि भगवान पांडुरंगाला नैवेद्य नेण्याची वेळ आणि योग संत नामदेव महाराजांकडे आलं. वडील बाहेर गावी मुक्कामी असताना संत नामदेव महाराजांनी पात्रामध्ये नैवेद्य घेतलं आणि भगवान विठ्ठल पांडुरंगाच्या समोर गेले आणि त्या समोर त्यांच्या समोर पात्र ठेवला आणि सर्वप्रथम डाव्या बाजूने पाणी सारलं आणि नंतर उजव्या बाजूने पाणी सारलं आणि प्रत्यक्ष भगवान पांडुरंगाला बोलावलं केलं.
त्यावेळेस प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी हजर झाले आणि संत नामदेव महाराजांनी त्यांना भोजन करण्यास बघितलं. ते हे घडलं म्हणे बाबा, हे कशामुळे घडलं? समोरची जागा मोकळी ठेवल्यामुळे घडलं म्हणे. त्यापूर्वी कितीतरी वर्ष नामदेव महाराजांच्या वडिलांनी पांडुरंगाची भक्ती केली, पण पांडुरंगाला पाहू शकलं नाही. पण संत नामदेव महाराजांनी एक दिवस भोजन म्हणजे नैवेद्य पांडुरंगाला नेलं आणि त्यांनी जी क्रिया केली त्या क्रियाच्या माध्यमातून संत नामदेव महाराजाला विठ्ठलाचे पांडुरंगाचे दर्शन झालं. या प्रकारे बाबांनी सेवकांना उत्तर दिलं. म्हणून आपण सुद्धा दोन्ही बाजूनी पाणी का सांडतो याचा अनुभव या बाबांच्या मार्गदर्शनातून घेण्याचे प्रयत्न करावं. की बाबांनी काय शिकवलं, शब्दाला महत्व कसं दिलं, नियमांना महत्व कसं दिलं आणि तत्व कशासाठी दिलं, या दिवशी आम्ही खऱ्या अर्थाने समजू त्या दिवशी आमचं जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या जीवनात कसल्याच प्रकारची कोणती कमतरता पडणार नाही. भोले साहेबांनी सांगितलं की पती पत्नीच्या परिवारामध्ये एकता असणे महत्वाची आणि खरी गोष्ट आहे. अनुभव पुष्कळ आहे. माझ्या परिवारातला एक अनुभव माझ्या पत्नीचा आहे. त्याचबरोबर महान त्यागी बाबा जुमदेवच्या अर्धांगिनी सह आमच्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई त्यांच्या जीवनातला सुद्धा एक अनुभव आहे. तो या प्रकारे थोडक्यात आहे कारण वेळ कमी आहे आणि अनुभवाचा भंडार एवढा आहे की कितीही सांगला तरी कमी आहे. परंतु सेवकांच्या घेण्याची मानसिकता हे खूप महत्वाचे आहे. सौ मातोश्री वाराणसी आईचे लग्न सन एकोणीसशे अडतीस साली मे महिन्यात झालं. आईला एकदा माहेरी जाण्याची इच्छा झाली आणि आईनी माहेरला जाण्यासाठी बाबापाशी बोलले. आई माहेरला जाण्याकरता निघाली.
आणि आई काय म्हणतो बाबाला? बाबाला म्हणतो की मला बसस्टॉपपर्यंत सोडून द्या. त्यावेळेस बाबांची प्रकृती हे बरोबर नसल्यामुळे बाबांनी नकार दिला. त्यानंतर बाबांच्या भावांना म्हटलं आईने की मला बसस्टॉपवरती सोडून द्या. त्यांनी म्हटलं मला काम आहे, आणि त्यांनी आईना सोडून दिलं नाही. आईच्या मनात राग आला. आई काय बोलली की या घरात फक्त बाया राहतात का आणि माणसं आहेत त्यांनी हातात बांगड्या घालल्या का? रागाच्या भरात बोलली आई. आणि आई माहेराला निघून गेल्या. त्यावेळेस त्यांच्या प्रकृतीत बिघाड आला. आणि आई जेव्हा परत निघायला आली, जेव्हा आई बसस्टॉपवरती आली त्यावेळेस या मार्गाने रोज गाड्या घोड्या चालत होत्या. त्या दिवशी या मार्गाने आईला एकही गाडी मिळाली नाही. आईला एकही गाडी मिळाली नाही. आई घरी आली, आई घरी आली आणि आईनी भगवंतासमोर भगवंताला भगवंतासमोर माफी मागितली, बाबाला माफी मागितली. आणि तेव्हा समजलं आईला की माझे पतीच माझे परमेश्वर आहे. आणि आईला चूक लक्षात आली की शब्द मी असे बोललो त्यामुळे मला समस्या निर्माण झाल्या आणि त्या चुकाची सोडवणूक भगवंतापाशी आईने केली. म्हणून या मार्गात पतीला परमेश्वर म्हटलं आहे. मग आपण कोण्या विचाराने आणि कशी परिवारात वागलं पाहिजे हे सुद्धा एक काळाची गरज आहे. आपली मर्यादा कशी पाळली पाहिजे हे सुद्धा एक काळाची गरज आहे, विचार करण्याची गरज आहे. म्हणून प्रत्येक सेविकांनी आपल्या पतिदेवाचे शब्दाचे पालन करणे हे आद्य त्यांचे कर्तव्य आहे. तो त्यांच्या पत्नी धर्म आहे. जो मा मातोश्री वाराणसी आईने बाबा बरोबर वेळोवेळी सोबत राहून आपला जो पत्नी धर्म निभावला, तसंच प्रत्येक सेविकांचे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या पतीशी गंभीरपणे उभे राहून आपल्या पतीला साथ देऊन आपला पत्नी धर्म निभवावा. या आईच्या एका छोट्याशा अनुभवाच्या माध्यमातून आपण काहीतरी शिकू शकतो. म्हणून प्रत्येक सेविकांनी आणि सेवकांनी सुद्धा आपल्या जीवनात तत्व शब्द नियम आचरण करण्याची खूप गरज आहे.
नाहीतर मग सेवकां सेविकांसाठी नियम आहे आणि सेवकांनी कसंही केलं तरी चालते, हे असं होत नाही. बाबांनी एकोणीसशे एकाहत्तर ला संदेश दिला, इस मार्ग पे चलना है तो पुराने तत्व बदल देना चाहिए. पण आमच्या मार्गाच्या सेवकांनी पुराणे तत्व बदलवले नाही. म्हणून बाबाला पंचेचाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये लक्षात आलं होतं की या मार्गाचे सेवक खोटे बोलतात आणि आज बी बोलतात, बिलकुल बोलतात. हे प्रत्यक्ष पाहिलं आहे. व्यवहारामध्ये बोलतात, धंद्यामध्ये बोलतात, परिवारात बोलतात, दैनिक जीवनात बोलतात. आता या ठिकाणी गोल्लर साहेबांनी खूप सुंदर पॉईंट दिला आपल्याला, परपंच साक्षी होय परमार्थ कार्य करे. याचा अर्थ माहितीये का? बाबांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलं याचा अर्थ आपली सोडवणूक करून दुसऱ्याची सोडवणूक करणे, आपली सोडवणूक करून दुसऱ्याची सोडवणूक करणे याला परमार्थ कार्य म्हटलंय बाबांनी. पण आज वेगळं झाला, कलियुग आहे. आज वेगळं झाला, कलियुग आहे. आज सेवक सेवकाला फसवत आहे, सेवक सेवकाला लुबाडत आहे, सेवक सेवकाच्या गळा कापत आहे, सेवक सेवकाशी खोटं बोलत आहे. हे वास्तुस्थिती आज पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे त्या सेवकाची गुरस्ती कुठेतरी खालावून राहिली, मागे येऊन राहिली, हे त्याला दिसत नाही आहे. याची कारण सुद्धा आम्ही पाहतो. आम्ही याचे कारण ढूंढतो की हा परिवार मागं काय, याच्या परिवारात दुःखदारी काय, याचे दुःख दूर का बरं होऊन राहिले नाही, याची गुरस्ती उंचावून का बरं राहिली नाही, तर त्याचे कारण आम्हाला डायरेक्ट मिळतात. आणि काय काय लोकांना आम्ही डायरेक्टली सांगतोय मी की हा कारण आहे भाऊ, यामुळे तुझी गुरस्ती कमी आहे, तुझ्या परिवारात सन्मान आहे, तुझ्या परिवार साधणार आहे, कारण तुमच्या पाशी आहे. तुम्ही जरी शोधा, कधी चिंतन मनन करा. चिंतन मनन करण्यासाठी चिंतन मनन जरी केलं तर त्या दैवी शक्तीचा शोध लावण्यास आपल्याला वेळ लागणार नाही. आणि आपल्याला कर्म भोग लागला, कर्मातून मुक्त होण्यासाठी, आपल्याला कर्मातून मुक्त होण्यासाठी, कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी आपल्याला आत्मशोधन करण्याची गरज आहे. कशाची गरज आहे? आत्मशोधन करण्याची गरज आहे. आत्मशोधन ज्या दिवशी आपण करणे चालू करू त्या दिवशी आपली प्रगती हे कोणी रोखू शकणार नाही. कारण कर्मबंधनातून बाबांनी मुक्त केला, या मार्गाच्या सेवकाला कर्मयोगी बनवलाय. मग हा कर्मयोगी कसा असावा, या कर्मयोगाचे विचार कसे असावे? फक्त कर्मयोगी म्हणल्यानं होत नाही, त्या व्यक्तीचे त्या योग्यासारखे विचार पाहिजे.
आणि योगी कोणत्या विचाराचा असावा, त्याची वाणी कशी असावी, त्याचे बोलणं कसं असावं, हे त्याच्या विचारातून करतो आहे. त्याला बाबांनी योगी म्हटलं आहे. म्हणून या मार्गाच्या प्रथम सेवकाला बाबांनी गोरक्षनाथ म्हटलं आहे. गोरक्षनाथ या मार्गाच्या सेविकाला आमचे मार्गदर्शक नेहमी सांगतात सती म्हटलं आहे. मग सतीचं कसं कर्तव्य आहे, सतीचं कर्तव्य काय आहे, तिचे चरित्र कसं आहे, तिची वागणूक कशी आहे, हे तिच्या विचारावरून वाणीवरून करत आहे. म्हणून बाबांनी या कर्मबंधनातून मुक्त करून आपल्याला सुखी आणि समाधान जीवन जगण्याची प्रेरणा दिली. आणि बाबांच्या कृपेने आज लाखो परिवार टीबी, कोड, कॅन्सर, महारोग, अल्सर असाध्य रोगापासून मुक्त होऊन सुखी व समाधानी जीवन जगत आहेत. हे बाबांची कृपा आहे. आणि बाबांनी केलेल्या निष्काम कार्यामुळे आज तुम्ही आम्ही लाखो परिवार सुखी व समाधानी जीवन जगत आहोत. हे बाबांची पुण्याई आहे. नाहीतर आज घाटावर गेलेले जीवन ताटावर आणलं बाबांनी आणि पुन्हा ताटावर आलेले जीवन घाटावर जाऊन आले, हे आम्ही प्रत्यक्षात पाहून राहिलो. आज कर्जापायी कोणी सुसाईड करून राहिले, आज वेगवेगळ्या प्रकार प्रकारपायी सुसाईड करून राहिले. हे अनुभव आम्ही सेवकांचे पाहून राहिलो. याचे कारण काय, आम्ही स्वतः जबाबदार आहोत. म्हणून एक शब्द बाबांनी म्हटलं कि किसी व्यक्ति को दोष देना गलत बात है बोले, और भगवान को भी दोष देना गलत बात है बोले, स्वयं के कर्म को दोष देना ये महत्व की बात है बोले. मग आम्ही आमचे कर्म पाहतो का? बिलकुल पाहत नाही. आम्ही कसे कर्म करतो आहोत याच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही भगवंताला दोष देतो, दुसऱ्यांना दोष देतो. आणि या दोषारोपणापायी आमचं जीवन हे मागं आलेलं आहे. म्हणून सर्व सेवक सेविकांनी निवड या ठिकाणी मी बोललो व वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, तीस मिनिटं बोलण्यापुरतं नको ठेवा, स्वतः आचरणात आणण्याचे प्रयत्न करा. आणि ज्या दिवशी आम्ही खरं तत्व काय, शब्द काय, पाच नियम काय याचे अर्थ जाणून घेऊ, चिंतन मनन करू, त्या दिवशी या कृपेचा परिचय आम्हाला होईल ना आमचे जीवन धन्य होईल. म्हणून बाबांनी दिलेल्याप्रमाणे तुम्ही आम्ही सर्वांनी, मी सुद्धा तत्व शब्द नियमाने चालण्याचे, मानव धर्म शिकवणीप्रमाणे चालण्याचे सदोदित प्रयत्न करीन. एवढे बोलून मी आपल्याला जाता जाता एक लाईन या ठिकाणी म्हणू इच्छितो. ना गर्व आहे ना माझा आहे, ना गर्व आहे ना माझा आहे, होते बाबा जुमदेवजी म्हणून या जगात मी आज आहे.
नगण्य आहे ना माझ आहे, होते बाबा जुमदेवजी म्हणून मी या जगात आज आहे. परमात्मा एक सेवक असल्याचा मला अभिमान आहे. परमात्मा एक सेवक असल्याचा मला अभिमान आहे. आणि बाबा जुमदेवजी या मानव धर्माची शान आहे, या देशाची शान आहे, या देशाची शान आहे. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.